कोठे नेऊन ठेवली ही विराटनगरी वाई? विराट जनसमुदायासमोर भाजपचा घणाघात. नमस्कार, मी संजीव महामुनी, युवा मराठी न्यूज, सातारा जिल्हा प्रतिनिधी. वाई नगर परिषद निवडणुकीच्या निमित्ताने रविवार पेठ वाई येथे रविवार दिनांक 30 रोजी भारतीय जनता पार्टीची सांगता सभा पार पडली. वाईच्या इतिहासात या सभेसाठी प्रथमच विराट जनसमुदायाने परिसर दणाणून सोडला. महायुतीतून विक्रममतांनी आमदार म्हणून निवडून आलेले मदत व पुनर्वसन राज्यमंत्री मकरंद आबावर, माजी आमदार मदन भोसले, सुरभी भोसले, रिपाईचे स्वप्नील गायकवाड, अध्यक्षपदाचे उमेदवार अनिल सावंत, मंत्री जयकुमार गोरे यांनी सडकून टीका केली. 20 वर्षे सत्ता असूनही वाई नगर परिषद ब वर्गात का गेली नाही? तीर्थक्षेत्र वाईची परिस्थिती जैसे थे आहे. सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सुटत नाहीत. वाई शहरातील रस्त्यावर अतिक्रमण, परिणामी पार्किंगचा प्रश्न, होणारी वाहतूक कोंडी, बेशिस्त भाजी मंडई यात कोणताही बदल नाही. लोकप्रतिनिधीच क वर्गाचे आहेत. मीपणा कमालीचा वाढला आहे. आबा, तुम्हीच पक्ष बदलण्याचा आदर्श आहात. तोच आदर्श घेऊन अनिल सावंत यांनी पक्ष बदलला तर त्यांचे काय चुकले? मंत्री जयकुमार गोरे यांनी वाईकरांना संबोधित करताना सांगितले, केंद्रात नरेंद्र, राज्यात देवेंद्र व मी स्वतः असल्यामुळे 3 महिन्यात वाई नगरपालिकेला ब वर्ग मिळवून देणार याची ग्वाही देतो. यासाठी कमळा शेजारचे बटन दाबून भारतीय जनता पार्टीच्या हातात वाई नगर परिषदेचा कारभार सोपवा व निश्चिंत रहा.
कधी कधी असं वाटतं की आमचंच चुकलं. 3-3 टर्म प्रतिनिधित्व दिल्यानंतर मी काही प्रश्नांची मुद्दाम नावं या ठिकाणी करतो. 2 धरण विद्यमान आमदारांच्या काळात झालं का? नागेवाडीचं धरण या आमदारांच्या कारकिर्दीमध्ये झालं का? जनता शिक्षण संस्थेची का उभारणी यांच्या कारकिर्दीमध्ये झाली का? प्राज्ञपाठ शाळा मंडळ यांच्या कारकिर्दीमध्ये उभं राहिलं का? किसनवीर कारखान्याची उभारणी यांच्या कारकिर्दीमध्ये झाली का? MIDC यांच्या कारकिर्दीमध्ये आली का? गरवारे इथं यांच्या कारकिर्दीमध्ये आले का? मग गेल्या 15 वर्षामध्ये या परिसरामध्ये, वाई शहरामध्ये, विधानसभा मतदारसंघामध्ये यांच्या 15 वर्षाच्या कालखंडामध्ये काय आलं असं एक काम सांगावं.
भाऊ, एक काम सांगायला नाही. आम्ही जेव्हा शेजारच्या मतदारसंघामध्ये जातो चिन्मय, तेव्हा किलोमीटरच्या किलोमीटरचे कॉन्क्रीटचे रस्ते झाले, आमचे रस्ते अजून धड नाहीत, आरोग्याच्या व्यवस्था नाही. कुणी गणपती दर्शनाला एखादं कुटुंबासह आलं तर एखादं सार्वजनिक शौचालय किंवा भुतारी कुणाला तिथं घेऊन जावं अशी परिस्थिती नाही. एकेकाळी दक्षिण काशी म्हणून लौकिक असलेली वाई, वाईचा दर्जा क काय माहितीये का? आमचा लोकप्रतिनिधी क दर्जाचा आहे. ज्याला दूरदृष्टी नाही, ज्याला सार्वजनिक कामाच्या संदर्भात दृष्टिकोन नाही, कसा 15-15 वर्षामध्ये बदल जर होत नसेल. हे भाऊ मला आठवतं, सातारा जिल्ह्यातला पहिला SEZ मी लोक विधानसभेचा प्रतिनिधी असताना खंडाळ्यामध्ये झाला. सातारा जिल्ह्यातला पहिला SEZ माझ्या कारकिर्दीमध्ये खंडाळ्याला झाला. MIDCचे 2 प्रकल्प होते, MIDC 1, MIDC 2, MIDC 3. सन्माननीय आमदारांनी काय केलं असेल? पुढचे दोन्ही टप्पे रद्द केले. वेळेला माझ्या कालखंडामध्ये MIDCचे शिक्के पडले होते. यांनी काय केलं असेल? MIDCचे निर्णय रद्द करायला लावला, शिक्के उठवायला लावले. मग तुम्ही इथे इंडस्ट्री एखादी आणली का? एक इंडस्ट्री नाही, रोजगाराच्या संदर्भामध्ये काही नाही. कशाचं लोक 15 वर्ष तुम्ही लोकप्रतिनिधित्व करता, नेमकं करता काय? ही तुम्हाला एक नामी संधी आहे. आपण भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्ष आणि प्रभागातील सर्व उमेदवारांना निवडून द्या. आम्ही सार्वजनिकरित्या तुम्हाला शब्द देतो की गेल्या 5 वर्षामध्ये वाईचा चेहरा मोहरा बदललेला असेल तर आमच्या वाई शहरालगतून 1 कोटी लोक पाचगणी महाबळेश्वरच्या दृष्टीनं जात असतात.
आपली वाईला समोरला जातं वाई दक्षिण काशी म्हणून, आणि कशासाठी वाईला सगळेजण येतात तर महागणपतीचं दर्शन घेण्यासाठी येतात. भाऊ, सांगायला अतिशय वाईट वाटतं की अजूनही आपलं तीर्थक्षेत्र क वर्ग आहे. एवढे वर्ष झाले सगळेजण प्रयत्न करतात आहेत, पण अजून पण महागणपतीला आणि वाईला क वर्गामध्येच ठेवला गेला आहे. जेव्हा की आपले अनिल भाऊ आणि सर्वजण हा प्रयत्न निवडून आल्या आल्या पहिल्यांदा करतील की आपण क वर्गातनं ब वर्गात येऊ, ब वर्गातनं अ वर्गात येऊ, जेणे की काय होईल, आपल्याला जास्तीत जास्त निधी उपलब्ध होईल आणि तिथे डेव्हलपमेंट जास्त करता येईल.
आज आपण बघितलंय की या ह्याच्या माध्यमातून असं सांगितलं जातंय की विकास, एका बाजूला विकास आणि मी उभा आहे आणि माझ्याकडे बघून मतदान करा. जर माझ्याकडे बघून मतदान करा तर जो उमेदवार उभा केलाय त्याच्याकडे बघायचं का नाही लोकांनी? सगळंच माझ्याकडे बघून करा. मीच ग्रामपंचायत सदस्य, मीच पंचायत समिती सदस्य, मीच जिल्हा परिषद सदस्य, मीच बँकेचा संचालक, मीच बँकेचा अध्यक्ष, मीच कारखान्याचा संचालक, मीच कारखान्याचा अध्यक्ष, मीच आमदार, मीच मंत्री, मीच BDO, मीच ग्रामसेवक, मीच जिल्हाधिकारी, मीच सगळं मीच आहे. तर जे आपण कार्यकर्ते 25-25 वर्ष सतरंजा उचलल्या, पत्रावळ्या उचलल्या, ज्या निष्ठेनं त्या ठिकाणी काम केलं त्या निष्ठेला कधी संधी मिळणार आहे का नाही हा विचार खरं ह्याचं आत्मपरीक्षण होणं गरजेचं आहे. कारण कार्यकर्त्यांनी आम्ही 25 वर्ष एखाद्या देवाची पूजा केली, आम्हाला पक्ष का सोडला विचारता, मग आमच्या निष्ठांमधला एक पण कार्यकर्ता आपल्याला लायक वाटला नाही का, ह्याच्या संदर्भातलं आत्मपरीक्षण होणं गरजेचं आहे. ही गर्दी जी दिसते तुम्हाला त्या गर्दीचं प्रतीकच हे आहे की इथल्या एकाही निष्ठावंत कार्यकर्त्याला भाऊ आज तागाईत कधी पुढं नेलं गेलं नाही. अहो आपण कार्यकर्ता बघितलं, कार्यकर्ता भाऊ मोठा झाला तर त्या पक्ष मोठा होतो. इथं.
या वाई शहराच्या नगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या अनुषंगानं ही निवडणूक गेल्या काही दिवसापासून निवडणूक चालू आहे. दादा, ही निवडणूक चालू झाल्यापासून काही कधी म्हणत होते वाई बिनविरोध होणार, काही जण म्हणले पॅनल उभा राहणार नाही, काही जण म्हणले उमेदवारच मिळणार नाही. असे अनेक जण होते की जे म्हणले वाई शहरात भारतीय जनता पक्षाचं पॅनलच उभं राहणार नाही आणि एकच आहे, एकटा त्यांच्या नेतृत्वाखाली पॅनल उभं राहील. मी आज सांगतो, वाई शहरात भारतीय जनता पक्षाचं पॅनल उभं राहिलं. वाई शहरामध्ये फक्त पॅनल उभं राहिलं नाही, पॅनलच्या सोबत वाई शहर उभं राहिलं. आणि वाई शहर उभं राहिलं, पण वाई शहरानं राज्याच्या मंत्र्याच्या पायात साखळदंड बांधला आणि आज शहरातनं बाहेर जाऊ दिलं नाही.
दादा, एका सामान्य घरातला पोरगा राज्याचा ग्रामविकास मंत्री झाला. 29 नगरपालिकामध्ये नियोजन तर केलंच केलं, पण 29च्या 29 नगरपालिकामध्ये मी सभा घेतल्यात निवडणुकीच्या प्रचाराच्या अनुषंगानं. आणि मी वाट बघत होतो कधीतरी वाईचे मंत्री बाहेरच्या नगरपालिकेत जाऊन एखादी सभा घेतील, कुणाला तरी आशीर्वाद मागतील. पण ज्या ठिकाणी पॅनल उभं राहणार नाही म्हटले, वाई शहराची हद्द फक्त पाचगणी इकडे तिकडे फिरून येतात जरा, पण हद्द नाही ओलांडून दिली. ही ताकद तुमच्या आहे, लक्षात ठेवा. ही ताकद तुमची आहे, वाई शहराची आहे, वाई शहरातल्या जनतेची, आमच्या लाडक्या बहिणींची आहे. ही ताकद आपल्या सगळ्यांची आहे, ही भारतीय जनता पक्षाची ताकद आहे. आणि त्यामुळं आज मी सांगतो, वाई शहराच्या निवडणुकीचा निकाल सांगायला कुठल्याही ज्योतिषाची गरज लागणार नाही आणि मी सांगायची आवश्यकताच नाही. तेच सांगतात वाई जरा अवघड आहे, म्हणून मला जरा बाहेर येता येत नाही, फारच अवघड झालंय, तुम्हीच अवघड करून घेतलंय, आमचं काय म्हणणं नसतं. वाईकरांचं म्हणणं आहे तुम्हीच अवघड करून घेतलंय. का अनिल सावंत सारखा कार्यकर्ता उभा राहिला निवडणुकीला? मगाशी बोलताना अनिलने सांगितलं की या शहरामध्ये भारतीय जनता पक्षाचा विचार तुम्ही रुजवणार का? या यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचाराच्या या जिल्ह्यामध्ये कमळ फुलवणार का? आता ज्या लाल गाडीत बसलाय ना, सारखा दिवा असा फिरतोय ना, तो कमळावरच आहे, ध्यानात ठेवा. कुणाला यशवंतरावांचे विचार समजावता आणि कुणाला यशवंतरावांचे विचार शिकवता? या वाईला, कृष्णामाईला, गणेशाच्या नगरीला. अरे यशवंतराव चव्हाणांच्या विचारातला एक अंश आपल्यामध्ये आहे का हो? एक अंश का? वाईची जनता जागी झाली, सगळ्या सत्ता तुमच्याकडे आहे, सरपंच गावचे तुम्ही आहे, जिल्हा परिषद सदस्य तुमचा भाऊ आहे, जिल्हा बँकेचा संचालक तुम्हीच आहे, जिल्हा बँकेचा चेअरमन तुमचा भाऊ आहे, सोसायटीचा चेअरमन तुमचा भाऊ आहे, कारखान्याचा चेअरमन तुम्हीच आहे, खासदारकी तुमच्याकडेच आहे, आमदारकी तुमच्याकडेच आहे, मंत्रीपद तुमच्याकडेच आहे. अजून काय पाहिजे? आणि एवढं सगळं असताना का वाई शहर तुमच्यावर खुश नाही? का वाई शहरात असंतोष आहे? का वाई शहराला वाटतंय की आम्ही विकासापासून वंचित आहे? का वाई शहराला वाटतंय आमचं हे दक्षिण काशी असणारं वाई पर्यटन क्षेत्र मोठं व्हायला पाहिजे होतं, का अजून होत नाही? याला कोण जबाबदार आहे? आता मदनदादांना दोष देणार का बाजूचा जयकुमार गोरे इथं कशाला येतोय म्हणून सांगणार? मी कशाला येईन? मला वाईनं बोलवलं म्हणून मी आलो. अशी व्यवस्था करा की वाई मला बोलवणार नाही. तुम्हीच व्यवस्था करा. तुम्ही परिस्थिती निर्माण केली, लोकांच्या मनामध्ये प्रचंड असंतोष आहे आणि हे सांगतात अनिल इकडं का आला, पक्ष बदलला. तुम्ही आदर्श घालून दिला पक्ष बदलाचा, त्यांनी बदलला. तुम्ही जर सकाळी एका पक्षात, संध्याकाळी दुसऱ्या पक्षात. आता अनिलला सांगायचा काय अधिकार आहे? ते म्हणणार जयकुमार गोरेंना का बदलला? हो, मी तर बदललाय, मी कुठं म्हणलो? हे सगळं तुम्ही पाहताय की का अशा पद्धतीचं वातावरण निर्माण होतंय. खूप मोठी कार्यकर्त्यांची फळी शक्ती तुम्ही उभी केली, मग का तुम्हाला उमेदवार उसना घ्यायला लागला? तो तुमचा आहे, तो तुमचा आहे. सांगा छातीवर हात ठेवून आबा, तो तुमचा आहे. आणि कुणाला निष्ठा सांगताय, कुणालाही परिस्थिती समजावताय? शहराला, वाई शहराला. या ठिकाणी मी कुणाला टीका करायला आलो नाही, मी इथं आलोय राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा निरोप घेऊन तुमच्या वाईकरांच्याकडे आलोय की या वाई शहरासाठी जे लागेल, जे या वाई शहरासाठी लागेल ते सगळं देण्यासाठी राज्य सरकार या वाई शहरासोबत आहे, आमच्या भारतीय जनता पक्षाच्या पॅनल सोबत आहे. मी मंत्री आहे इथं हे होऊन देणार नाही, मी मंत्री तिथं हे होऊन देणार नाही, मला हे कळत नाही आहे.
मंत्री हे करतो म्हणून असतो, मंत्री ते करतो म्हणून असतो, पण मंत्री मी हे होऊन देणार नाही म्हणून कसं असू शकतो? तुम्ही मला मत नाही दिलं तर मी हे करणार नाही, मी ते करणार नाही, हे कसं काय असू शकतं? हो, वाई आपली दक्षिण काशी म्हणतो आपण. काशीमध्ये घाट बनवलाय, घाट तिथं वाराणसीमध्ये गंगेची आरती होते, गंगेची आरती होते. आज या ठिकाणी मी आपल्या वाईमध्ये या दक्षिण काशीमध्ये जाहीर करतो, एक नमामी गंगे म्हणून नमामी गंगेचा का विकास चालू झाला. नमामी.